जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब ठाकरे यांचा आदित्य साहेब ठाकरे यांचा हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवसेना प्रमुख हिंदुजा सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या माननीय पक्षप्रमुख आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचा आदर्श असं नेतृत्व उद्धवसाहेब ठाकरे आणि आज या ठिकाणी ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला सौंदर्य आलं आहे आणि आपले सर्वांचे लाडके आणि माझे मार्गदर्शक आदित्यसाहेब शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आज शिवसंवाद दौऱ्यानिमित्त कर्जत कालापूर मतदारसंघातील माझ्या सर्वच आजी माझी पदाधिकारी शिवसैनिक सर्व माता भगिनी यांना या ठिकाणी शिवसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मानाचा मुजरा करतो आज शिवसंवाद दौऱ्याचं मुख्य कारण की आपण सर्वांनीच कर्जत कालापूर मतदारसंघातील माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी माता भगिनींनी जे कष्ट केले मेहनत केली त्या मेहनतीतूनच या मतदारसंघामध्ये आपण अठरा हजार मताचा जो लीड घेऊ शकलो त्या निमित्तानं साहेब आपल्या सगळ्यांचेच आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत साहेबांनी टिळक चौकात सर्वांसमोर मला सांगितला आदेश दिला होता की नितीन या मतदारसंघामध्ये मला लीड पाहिजे आणि साहेब माझ्या या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी तुमचा शब्द प्रमाण मानून कारण हे सर्व कार्यकर्ते तुमचे आदर्श कार्यकर्ते त्यांनी त्या दिवशी ठरवलं होतं की या मतदारसंघामध्ये आम्ही लीड देऊ साहेब अठरा हजारला लीड होता तो पंचवीस ते तीस हजाराचा दा लीड झाला असता पण साडेतीन नंतर असा पाऊस या मतदारसंघात चालू झाला का ते दीड दोन तास आपला सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे त्या ठिकाणी मतदाराला याला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे नाहीतर हा लीड पंचवीस हजाराच्या पुढे गेला असता पण माझ्या प्रत्येक शिवसैनिकाचा मला या ठिकाणी मनापासून आभार आहे साहेब शहाऐंशी ग्रामपंचायत या ग्रामपंचायतमध्ये मी आज पाच तारखेनंतर जो आपला शिवसंवाद दौरा आम्ही प्रत्येक गाव वाडीमध्ये गेलो आणि त्या गावात जाऊन ते प्रत्येक शिवसैनिक असतील ज्येष्ठ शिवसैनिक असतील त्यांच्या प्रत्येक त्या ठिकाणी तुमच्या यांनी आदेश मान आदेशांनी सगळ्यांचे आभार त्या ठिकाणी आपण मानले आणि शहाशी शहाऐंशी ग्रामपंचायतमध्ये जात असताना तिथे माझा ज्येष्ठ शिवसैनिक असेल त्या माता भगिनी असतील ज्येष्ठ शिवसैनिक त्यांना प्रत्येकांनाच आपण त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी आपण केला या मतदारसंघामध्ये साहेब थोडंसं सा विस्तृत तुम्हाला आहे थोडा दहा मिनटं तुमचा टाईम आहे की दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ आज माझा इथं असलेला प्रत्येक शिवसैनिक साहेब त्या टायमाला जशी काय शांतता या मतदारसंघात आली होती आणि साहेब जेव्हा उद्धव साहेब त्या वर्षा बंगला सोडत होते ना तेव्हा माझ्या इथला प्रत्येक शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये आश्रू होते <laughs> कारण हा मतदारसंघ हा नेहमी बाळासाहेबांच्या विचारांच्या पाठीशी उभा राहिला हा मतदारसंघ नेहमी उद्धव साहेबांच्या पाठीशी उभ्या राहिला आणि मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की ह्या मतदारसंघामध्ये कर्जत कालापूर विधानसभेवर माझ्या मतदारसंघामध्ये मी परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा फडकवेल हे सर्वांच्या साक्षीने तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो साहेब साहेब या दोन वर्षाच्या काळामध्ये या दोन वर्षाच्या काळामध्ये साहेब माझ्या प्रत्येक शिवसैनिकावर त्यांच्याकडे शासकीय यंत्रणा होती सर्व ताकती होत्या कितीतरी प्रकारच्या आघात झाले कितींना खोट्या चौकशांसाठी बोलवलं कितींना खोट्या खोट्या केसमध्ये आत्मय टाकायचा प्रयत्न केला पण माझा शिवसैनिक हा नेहमी बाळासाहेबांच्या पाठी उद्धवसाहेबांच्या विचारपी ठामपणे उभा राहिला आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आपण लीड घेऊ शकलो त्याच्यात सर्व हे माझे शिवसैनिक जे आहेत जे आज तुमच्यासाठी भेटायला आलेले आहेत ते सर्व शिवसैनिकांचं एकच पुढच्या काळामध्ये मागणं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या मी मतदारसंघाचा तुमच्या अशा सगळ्यांच्या आशीर्वादाने आमदार होणार आहे त्यामुळे तुम्ही काही बाकी कुठलाही विचार करायची गरज नाहीये तुम्ही साहेब या शहाऐंशी ग्रामपंचायत कर्जत नगरपालिका खोपोली नगरपालिका आणि खालापूर नगरपालिका याचा विस्तृत सांगायचं झालं की आजही आमच्या कर्जत तालुक्यातला ग्रामीण भागातला माणूस इथं हॉस्पिटलची आज पण सोय नाही जर कुठलं ऑपरेशन करायचं झालं कुठलं हार्टसारखा अटॅक यायचा जरी झाला तरी आम्हाला एक तर पनवेल नाही तर खालापूर पनवेल नाही तर वाची साईडला या इकडं आपल्याला बदलापूर उल्हासनगर या ठिकाणी जायला लागतं या मतदारसंघामध्ये आजही साहेब तीन महिने आम्ही पंचेचाळ गावामध्ये आपण कमीत कमी टँकरने पाणी पुरवठा पुर त्या ठिकाणी पुरवत होतो म्हणजे ही मा मतदारसंघाची अशी परिस्थिती आहे या ठिकाणी बाजूला एवढी मोठी इंडस्ट्रील आहे साहेब कालापूरसारखी आज माझ्या इथं सर्वात बे मोठा बेरोजगार या ठिकाणी इंजिनियर होतो डॉक्टर होतो या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असून पण त्याला एक तर मुंबईला तरी जायचं आहे नाही तर पुण्याला तरी जायचं आहे एवढी माझी कालापूरला एम आर डी सी असून पण आज माझ्या तिथं बेरोजगाराला तिथं नोकरीची संधी नाही ही सर्वात मोठी शुकंतिका या मतदारसंघामध्ये आहे महिलांसाठी आज आताला काम नाही या सर्वांसाठी आज पण तेच रस्ते तेच पाणी आणि ती लाईटवरती इलेक्शन लढलं जातं या मतदारसंघाचं काहीतरी विजन आहे की नाही आज कर्जत कालापूर मतदारसंघ साहेब कर्जत म्हणजे एक निसर्गाने म्हणजे तुम्ही तर पर्यटन मंत्री होता निसर्गाने आम्हाला एवढं मोठं सौंदर्य दिलं आहे की आज सर्वात जास्त रिसॉर्ट आणि फार्म हाऊस आमच्या तालुक्यामध्ये आहेत आज एक माथेरान असेल एक माथेरान कमीत कमी वीस पंचवीस हजार लोकांना रोजगार देतो तर या ठिकाणी अशा कितीतरी आपण पर्यटन क्षेत्र उभारू शकतो जेणेकरून माझ्या गावातला केड्यातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उदरनिर्वाचं साधन तयार करू शकतो तर या सगळ्या येणाऱ्या दिवसामध्ये या सगळ्या विजनवरती आपल्याला काम करायचं आहे त्यासाठीच आपल्या सर्वांचीच मला नेहमीच साथ आशीर्वाद लाभले येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या प्रेम आणि आशीर्वाद साथीची मला त्या ठिकाणी गरज आहे त्यासाठी तुम्ही सगळेच त्या ठिकाणी सज्ज आहात म्हणून आपण साहेब तुम्ही सांगितलं की मला सोळा तारखेला ठिकाणी सचिन भाऊंचा मला ठिकाणी फोन आला तर सोळा तारखेला फोन आल्यानंतर ते सोळा तारखेला आपला कार्यक्रम चार दिवस होते चार दिवस चार ते पाच दिवस या ठिकाणी साहेब आमच्याकडे भाताची मोठी प्रमाणात शेती होते आज सगळे लावणीच आहे तसेच पंढरपूरला जाणारा आमचा भाविक आज इथलं सर्वात जास्त लोक हे पंढरपूरला जात दा असतात आज तरी माझ्या एका तुमच्या आदेशाने पूर्ण शिवसैनिकांनी या ठिकाणी कुठे गा पाऊस असेल काय असेल काही विचार न करता या ठिकाणी बारा वाजल्यापासून साहेब आपली वाट बघतायत मला या ठिकाणीच या लोकसभेच्या इलेक्शनचं आवर्जून जर वर्णन करायचं असेल सचिन भाऊंचे विशेष आभार मला या ठिकाणी मानायला लागतील साहेब सचिन भाऊंनी रात्री बारा असो एक असो सकाळी नऊ असो नितीन काय चालू आहे आपल्याला कुठे काय करायला लागेल आपल्याला इकडे जायचं लागेल का आपल्याला तिकडे जायला लागेल का म्हणजे असा नेता मी खरंच माझ्या आयुष्यामध्ये कधीच पाहिला नसेल की जो सर्वसामान्य कार्यक्र्याला आधार देतो किशोरीताई असतील नितीन काय करायला लागेल म्हणजे त्या आपल्या आधीच फोन करून बाबा नाही कुठे यायला लागेल कुठे जायला लागेल म्हणजे असे नेते हे आपल्याला तुम्ही साहेब आम्हाला या विधानसभेला दिलेत ते या ठिकाणी मनापासून आपला आभार मानतो कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला आधार हा नेत्याचा असतो कारण लोकसभेचं इलेक्शन एक वेगळं इलेक्शन होतं आपल्या विरुद्ध त्यांच्याकडे सगळं शासकीय यंत्रणा होते सगळी रसद होती आपल्याकडे काही नव्हतं पण आपल्याकडे होते सर्वसामान्यांची निष्ठा आणि त्या निष्ठेच्या जीवावरच आपण अठरा हजार मताचा लीड त्या ठिकाणी देऊ शकलो तर साहेब मी जास्त बोलणार नाही याकडे नेत्यांना या ठिकाणी बोलायचं आहे फक्त तुमच्या सगळ्यांच्या यांनी साक्षीने एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे या मतदारसंघ हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदारसंघ हा उद्धव साहेबांच्या विचाराचा सा मतदारसंघ हा तुमच्या विचाराचा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार निवडून येणार आणि त्याचाच भगवास या मतदारसंघामध्ये पडकेल हे सर्वांच्या साक्षीने तुम्हाला आज योचन देतो आणि आज ठिकाणी थांबतो जय इन जय महाराष्ट्र